The news line, अचूक वेधक.
वातावरणातील तापमानवाढीची चर्चा तर सर्वजण करतात, मात्र त्यावर उपाय म्हणून किंवा पर्यावरण स्नेह प्रत्यक्ष फारच थोडे लोक कृतीतून जपतात. अशाच निसर्गमित्रांचा व वृक्षाचे पालनपोषण करणाऱ्या आबासाहेब लोकरे, संदीप मुळीक, पांडुरंग भोई, नरेंद्र मुळीक यांच्यासह सदाशिवगडावर नियमितपणे वृक्षसेवा करणाऱ्यांचा यथोचित सत्कार करून कराड येथील प्रसिद्ध उद्योजक दीपक अरबुणे यांनी केला. गेल्या 7 वर्षापासून दीपक अरबुणे आपल्या वाढदिनी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करतात. त्या वृक्षांचे जतन संवर्धन व्हावे यासाठी सातत्यपूर्ण कार्य करणाऱ्यांना प्रोत्साहन देतात. सदाशिवगडावरील वृक्षारोपण जतन संवर्धनासाठी आरबुणे यांनी माती, शेणखत, गांडूळखत, कीटकनाशके अशी पूरक व्यवस्था केली. गडप्रेमींना वृक्षारोपण करून दीपक आरबुणे यांना अनोख्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या. जास्तीत जास्त लोकांनी वृक्षारोपण करून निसर्ग सेवाभाव जपण्याचे आवाहन दीपक अरबुणे यांनी केले.
The news line, अचूक वेधक.